santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच आहे असं आता म्हटलं गेलेलं आहे. सीआयडीनं कोर्टामध्ये दाखल केलेलं जे दोषारोप पत्र आहे त्याच्यामध्ये हा दावा केला गेलाय. santosh deshmukh यांची हत्या खंडणी प्रकरणामधून करण्यात आल्याचं सीआयडीनं म्हटलेलं आहे आणि हत्येवेळी वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला फोन केला होता असा दावा सुद्धा आता सीआयडी कडून करण्यात आलेला आहे. दोषारोप पत्र जे दाखल करण्यात आलेलं आहे त्यामध्ये हा सगळा उल्लेख करण्यात आलाय. मसाजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचा दावा सीआयडी कडून कोर्टात दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. santosh deshmukh यांची हत्या ही खंडणी प्रकरणातूनच झाली असं देखील सीआयडीनं म्हटलंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सचिन चिरे आणि उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी उदय यांच्याकडे जाते. उदय, या सगळ्या संदर्भात आता मोठा खुलासा सीआयडीच्या या दोषारोप पत्रादरम्यान करण्यात आला असं म्हणावं लागेल. वाल्मिक कराडच या सगळ्याचा मुख्य सूत्रधार आहे असं नमूद केल्याचं समजतंय.
नक्कीच संपूर्ण राज्याचं या दोषारोप पत्राकडे लक्ष लागलं होतं. यामध्ये नेमके काय आरोप ठेवण्यात आले आहेत हे आता याचा खुलासा समोर आला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो खंडणी असेल, ॲट्रॉसिटी असेल आणि santosh deshmukh यांची हत्या असेल, हे तिन्ही प्रकरणं परस्पर संबंधातील असल्याचं या दोषारोप पत्रामध्ये सीआयडीने म्हटलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी हत्या झाली आहे ती हत्या वाल्मिक कराडनं सुदर्शन घुलेला सांगितलं होतं, या प्रकरणात जर कोणी आडवा येत असेल तर त्याला संपवा. या संदर्भातचा जो निरोप आहे तो विष्णू चाटेनं नांदूरघाट येथील एक हॉटेल आहे तिरंगा हॉटेल, या ठिकाणी जी बैठक झाली होती विष्णू चाटेसह सुदर्शन घुले यांची, त्या बैठकीमध्ये विष्णू चाटेने हा निरोप सुदर्शन घुलेला दिला होता आणि त्यानंतरच 9 डिसेंबर रोजी santosh deshmukh यांची अपहरण करून हत्या झाल्याचं सगळ्या समोर आलं आहे. यामध्ये सीआयडीने जे आरोप ठेवले आहेत त्यामध्ये आरोपींचा क्रम देखील ठेवला असून यामध्ये सर्वात अगोदर पहिल्या नंबरचा आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा उल्लेख आहे, त्यानंतर विष्णू चाटे, त्यानंतर सुदर्शन घुले आणि क्रमाक्रमानं कृष्णा तांदळेपर्यंत म्हणजे 8 आरोपी या प्रकरणात असल्याचं म्हटलं आहे. यामध्ये सर्वात एक महत्त्वाची बाब दुसरी अशी आहे की 5 गोपनीय साक्षीदार देखील या प्रकरणात आहेत. या गोपनीय साक्षीदारांच्या साक्षीतूनच आता हे सगळं दोषारोप पत्र देखील तयार झालं आहे आणि आता हे न्यायालयासमोर सादर झाले. आता यामध्ये न्यायालयीन लढाई पुढील लढली जाणार आहे, युक्तिवाद दोन्ही बाजूने केले जाणार आहेत, परंतु तुर्तास तरी हे सगळे तिन्ही जे प्रकरण होते, तिन्ही जे गुन्हे दाखल झाले होते, हे तिन्ही गुन्हे परस्पर संबंधातील असल्याचंच आता या दोषारोप पत्रामधून समोर आलंय. आता यावर आरोपीच्या बाजूने कशा युक्तिवाद होतो, अजून सीआयडी यामध्ये न्यायालयात काय काय पुरावे सादर करते, कुठले साक्षीदार सादर करते, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी उदय, तुम्ही आमच्याशी असे जोडलेले राहा, सचिन तुम्ही सुद्धा जोडलेले राहा. या संदर्भातले आणखी काही तपशील आपण आता जाणून घेणार आहोत. वाल्मिक कराडच santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचं आता समोर येत आहे, तसा दावा करण्यात आलेला आहे. सीआयडीनं कोर्टात दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये तसा उल्लेख केलाय.
खंडणी प्रकरणामधून santosh deshmukh यांची हत्या झालेली आहे असा दावा सुद्धा सीआयडीनं केलेला आहे आपल्या दोषारोप पत्रामध्ये. हत्येवेळी वाल्मिक कराडने सुदर्शन घुलेला फोन केला होता असा दावा सुद्धा केलेला आहे. santosh deshmukh आडवा आल्यास धडा शिकवा असा निरोप चाटेकडून सुदर्शन घुलेला दिला गेला होता असा देखील दावा करण्यात आलाय. संतोष देशमुखांना मारहाण करताना व्हिडिओ कॉल केला गेलेला होता असा सुद्धा दावा या दोषारोप पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. सीआयडीनं हे दोषारोप पत्र दाखल केलंय. जयराम चाटे यानं एका ग्रुपवर हा व्हिडिओ कॉल केला होता.